नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत की आज डॉक्टर देव की हैवान. आज आपण डॉक्टरला देवाचा दर्जा देतो आणि तोच देव आज हैवानियतीच्या दिशेने वाटचाल करतोय, फक्त आणि फक्त पैशासाठी, आर्थिक लोभापोटी. तर आज काल जी घटना झालेली आहे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एका गर्भवती महिलेला उपचारासाठी आणले गेलं आणि तिचं सीझर करण्यासाठी आणि त्यामधल्या बाळांना वाचवण्यासाठी की त्यांना असं काही गोष्टी सांगण्यात आल्या की हे करावंच लागतं आणि हे जर नाही केलं तर आईला धोका, बाळांना धोका आणि अशी भीती ही डॉक्टर लोक निर्माण करतात आणि स्वतःचा पैसा कसा उकळायचा हे या माध्यमातून ते करतात. मग हे डॉक्टर आहेत की दलाल आहेत हा सर्वात मोठा प्रश्न उपस्थित होतोय. आज 99% डॉक्टर हे फक्त आणि फक्त पैसा कमवतात आणि चुकीच्या माध्यमातून पैसा कमवतात. आणि तुमच्यापेक्षा ते दलाल वेश्यावर आहेत. आज तुम्ही कशा पद्धतीने पैसे कमवतात, अक्षरशः काही काही हॉस्पिटल असे आहेत की मृत बॉडीवर सुद्धा उपचार करतात आणि जोपर्यंत त्या कुटुंबाची पैसे देण्याची स्थिती असते तोपर्यंत पैसे घेतात. अशा अनेक घटना आहेत. काही काही डॉक्टर एवढं मेडिसिन देतात की त्या मेडिसिनची आवश्यकता नसतानाही तेवढा कोर्स कंप्लीट करण्यासाठी देतात. मग अशा काही गोष्टी आहेत. मेडिकलवाल्याकडून तुमची टक्केवारी असते डॉक्टरांची. मग असे जे डॉक्टर आहेत यांना देव कसं मानायचं? मी एका डॉक्टरच्या दवाखान्यामध्ये वाचलं होतं की मला खूप वाईट वाटतं की माझा व्यवसाय हा दुसऱ्याच्या आजारावर अवलंबून आहे, पण माझा नाईलाज आहे की मला ते लोकांच्या सेवेसाठी करावं लागतं. हे खरं आहे, पण तुम्ही फक्त पैशासाठीच का करता? जी फीस आहे त्या फीसप्रमाणे घ्या, सगळ्या गोष्टी घ्या. तुमची मेडिसिनमध्ये टक्केवारी, तुमची ब्लड रिपोर्टमध्ये टक्केवारी, तुमची एक्सरेमध्ये टक्केवारी, तुमची लघवी तपासायची असली तर त्याच्यात टक्केवारी, म्हणजे प्रत्येक चाचण्यामध्ये डॉक्टरची ही टक्केवारी ठरलेली असती. मग त्या दिशेने डॉक्टर गरज असो किंवा नसो, मग डॉक्टर तशा पद्धतीने समोरच्याला उपचार करतात. आणि ज्या ज्या वेळेस काही चाचण्या करायची आवश्यकताच नसते, पण फक्त टक्केवारीमुळं त्या गोरगरीब कुटुंबाला त्या चाचण्या कराव्या लागतात आणि या डॉक्टरच्या घशामध्ये घालाव्या लागतात. असे नीच डॉक्टर आज या देशामध्ये आहेत. मग आज हा देश विकसित होतोय का फक्त आर्थिक लोभापायी फक्त आपण श्रीमंत होणार हा उद्दिष्ट ठेवून जर प्रत्येक डॉक्टर जर काम करत असेल तर त्याला देव कसं म्हणायचं? देवाची जी भावना, देवाने ही सगळी सृष्टी फुकट दिलेली आहे, एक रुपयाही कशाचं घेत नाही देव. मग आज तुम्हाला जर देवाचा दर्जा द्यायचा म्हणल्यावर तुम्ही काय देता? तुम्ही साधी तुम्हाला ज्या वेळेस ज्या मोफत गोळ्या येतात, मोफत गोळ्या ज्या आलेल्या असतात सॅम्पल म्हणून, त्या गोळ्यासुद्धा तुम्ही पेशंटला मोफत देऊ शकत नाही आहेत. ते मेडिसिनसुद्धा जे तुमच्याकडे डॉक्टरला ह्याच्यासाठी जे आलेलं असतं, मेडिकलचे सॅम्पल जे आलेले असतात मेडिसिनचे, ते सॅम्पलच्या गोळ्यासुद्धा तुम्ही फुकट पेशंटला देऊ शकत नाही आहेत. एवढी तुमची दुरावस्था आहे. तुम्ही नीच एवढ्या पद्धतीत खालच्या पातळीला गेलेले आहेत. आणि मोठमोठे जे हॉस्पिटल आहेत इथं तर सर्रास लुटायचा धंदा चालू आहे. तिथं गोरगरिबाने जायची गरजच नाही आहे. जे छोटे छोटे खेड्यापाड्यातले डॉक्टर असतील ते थोड्याफार प्रमाणात करतात, पण ते पण करतातच. असा एकही डॉक्टर नाही आहे ग्रामीण भागातला असो का शहरी भागातला असो, प्रामाणिक डॉक्टर 1-2% असू शकतात, पण 99-98% डॉक्टर हे फ्रॉड आहेत. ज्या वेळेस एखाद्या पेशंटला सर्दी खोकला ताप असेल त्या पेशंटला तुम्ही 3 दिवस बोलावता, कशासाठी? तर रोज त्याचे तपासणी फीस मिळावी म्हणून. थोडी तरी जनाची नाही पण मनाची वाटली पाहिजे. जर एखादा पेशंट 4 गोळ्यामध्ये जर नीट होत असेल तर कशाला त्याला दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी बोलावताय? एकाच दिवसामध्ये देऊन टाका ना. तुमचं वैद्यकीय शिक्षण झालेलं आहे ना आणि तुम्ही डॉक्टर आहात. मग ह्या गोष्टी जर अशा जर होत असतील तर कसला देव आणि कसलं काय, हैवान म्हणावं लागेल डॉक्टरांना. ही एक घटना नाहीये, ही आज पुण्याची जी घटना झालेली आहे ही एक घटना नाहीये. अशा प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात, शहरात घटना आहेत. फुकटमध्ये पैसा कमावण्याचं एकमेव साधन म्हणजे डॉक्टर आहे. वैद्यकीय शिक्षणाला भरपूर खर्च आहे, ते आज खूप भरपूर खर्च झालेला आहे. पण फक्त डिग्री घ्यायची, मोठं हॉस्पिटल बनवायचं आणि चॅरिटेबल हॉस्पिटल आहे ते, चॅरिटेबल हॉस्पिटल आहे ते, आणि तरी पण तिथं जर अशा पद्धतीची जर 20-20 लाख रुपये जर लागत असतील तर गोरगरिबांनी उपचार घ्यायचा का नाही या देशामध्ये? निर्लज्जपणाचा कळस आज डॉक्टर लोकांनी गाठलेला आहे. तुम्हालाही वरी जायचंय आणि तिथं तोंड दाखवायचं आहे. कर्म कोणाला चुकत नाहीयेत. आज जर तुम्ही पेशंटला, मृत लोकांना जर टाळूवरचं लोणी खात असाल तर वेळ तुमचीही वाट बघत आहे, वेळ तुमचीही वाट बघत आहे आणि त्याचे कर्माचे फळ तुम्हाला चुकणार नाहीत. तुम्हालाही त्या गोष्टी कराव्याच लागेल. तुम्ही आज चिक्कार संपत्ती कमावता, आडमाप पैसा कमावता, पण पैसा हा सर्वस्व नाहीये. कोरोना काळामध्ये कोट्याधीशांना सुद्धा बेड भेटला नाही, कोट्याधीशांना सुद्धा बेड भेटला नाही. हे कोरोनाने एक वेळेस दाखवून दिले, पण तरीही आज असे नीच डॉक्टर्स नाही तर अनेक काही लोक आहेत की ते आर्थिक फायद्यासाठी कोणताही कळस गाठायला तयार आहेत. ह्या अशा लोकांमुळंच आज गोरगरिबांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. आणि सर्वसामान्य माणसाने उपचार घ्यायचा का नाही घ्यायचा हा सर्वात मोठा प्रश्न आहे. मी तर म्हणतो येणारा काळ सर्वसामान्य माणूस दवाखान्यात जायच्या आधी त्या पेशंटला पॉयझनची गोळी देईल की बाबा तिकडं जाण्यापेक्षा तिथं जर खर्च करून मरण्यापेक्षा इकडंच मेलेला बरा आहे. मग एवढं जर तुम्ही पापाचे भागीदारी जर डॉक्टर होत असाल तर हे दुर्दैव तुमचं आहे. आणि तुम्हाला काय वाटतं, तुमचे मुलं बाळं खूप हुशार तज्ज्ञ होतील, तुमचे मुलाबाळांच्याच भोवती तुमचे जे कर्म आहेत ते त्यांच्या भोवती येणार आणि ते त्यांना आयुष्यामध्ये कधीच यशस्वी होऊ देणार नाही. जे तुम्ही लोकांचा टळटळाट घेता तर ते तुमच्या लेकरांसाठी जी संपत्ती जमा करता ती संततीच वाईट निघणार, ती संततीच खूप कुरूप राहणार तुमच्या आयुष्याला. मग असा जर तुम्ही आज पैसा कमवत असाल तर खूप वाईट दिशेने तुम्ही वाटचाल करत आहात. आणि कर्म डॉक्टर म्हणण्याच्या नंतर ना देवाला आणि कर्माला तर मानतच नसतात, कारण की पण तुम्हालाही तुमच्या कर्माचे फळ ह्याच जन्मामध्ये भेटते, कारण कर्म कोणालाच चुकत नाही. त्यामुळं आजच वेळ आहे, थोडीफार का होईना गोरगरिबावर दया करा आणि त्यांनाही माणूस म्हणून जगू द्या, आणि त्यांनाही माणूस म्हणून जगू द्या. आज प्रत्येकाची, आज जर त्या महिलेवर जर योग्य उपचार झाले असते तर कदाचित ती महिला वाचली असती. आज त्या मुलांना आई राहिली असती, त्या नवऱ्याला बायको राहिली असती, त्या सासूसासऱ्याला सून राहिली असती, त्या आईवडिलाला मुलगी राहिली असती. पण ह्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी एक खून केलेला आहे. खून, मी तर म्हणतो हा खूनच आहे, कारण की ज्या वेळेस उपचारादरम्यान तिला काही झालं असतं तर ते तिच्या नशिबाचा भाग होता, पण तुम्ही उपचार न करता उपचारापासून वंचित ठेवून तिचा मर्डर केलेला आहे, तिची खून केलेला आहे, तिची निर्घृण हत्या केलेली आहे. तुम्ही त्या बाईचं पैसे मागून, तिच्या समोर पैसे मागून तिचं ब्लड प्रेशर वाढवलंय, तिच्यावर दडपण आलं, चिंतेत पडली ती आणि तिचा प्राण गेला. याला सर्वस्वी जबाबदार तिथले तेवढं स्टाफ आणि ते डॉक्टर लोक आहेत. कायद्याने याची सखोल चौकशी करावी आणि त्या दोषींवर हत्येचा गुन्हा दाखल करावा. आणि त्या जे हॉस्पिटल आहे दीनानाथ मंगेशकर, हे हॉस्पिटल ट्रस्ट असून येथे एवढे पैसे का लागतात? इथं कोट्यवधीची निधी त्या हॉस्पिटलला येतोय, मग तरीही गोरगरिबाला पैसे का लागतात? ह्याचासुद्धा चौकशी शासनाने करावी. विचार करा, एवढे निर्दयी डॉक्टर आहे. आणि विषय सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे विचार करायची, ती महिला एका भाजपच्या आमदाराच्या PAची बायको होती. म्हणजे PA म्हणजे काय, छोटा माणूस नाही, त्यांनी खूप काही कामं केलेले असणार आहेत, कोणाच्या फोनवर कामं केलेले असणार. असं सांगण्यात येतंय की त्या माणसाने लोकांच्या रुग्णालयामध्ये फोन लावून आमदार साहेबाच्या साहाय्याने खूप लोकांना मदत केली आणि अक्षरशः त्याच माणसाला ज्यावेळेस मदतीची गरज होती त्यावेळेस कोणी मदत नाही केली. आणि ह्या असल्या डॉक्टर लोकांमुळं जर आमदाराच्या PAला जर तो जुमानत नसेल, सत्ताधारी आमदाराच्या PAला जर हे जुमानत नसेल, तर सर्वसामान्य गोरगरिबाला हे लोक काय जुमानतील? अक्षरशः तिथं फोनसुद्धा आले, आमदाराचे सुद्धा फोन आले, पण कसल्याच पद्धतीत यांनी तिथं कोणाला जुमानलं नाही. मग अशी जर स्थिती होत असेल तर कुठं आहे महाराष्ट्र माझा, कुठं आहे देश? आज मदतीची भावना, आज मदत प्रत्येकाला पाहिजे, पण जर असे हरामखोर डॉक्टर जर फक्त पैसाच बघत असतील, मदत नाही, तर कोणाचा जीव जर घेत असतील पैशासाठी, तर या नीच डॉक्टरांवर कारवाई झाली पाहिजे आणि यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.